हाय हॅलो नमस्कार. आपला व्हिडिओ पोस्ट नाही झाला, सगळे म्हणत होते कसे आहे सगळे, छान ना छान असले पाहिजे. आता आम्ही चाललेलो आहे सध्या आमच्या देवाला. चला आपण आता नारळ वगैरे फोडून येऊ म्हणलं. देवाला आलेलो आहे रविवार, रविवार बघून आले कसं झाले वातावरण पावसामुळे खूप छान.
हळू जरा, किती जोरात वाजवीत हो.
आणि पप्पा आता लॉक करीत होते, मला म्हणले थांब जरा, म्हणले मी लॉक करतो मग आपण जाऊया. मग मी काय नारळ उलबत्त्या शेंदूर हळदी कुंकू घेतलं आणि तेवढ्यात मग पप्पा बाहेर आले, कुलूप वगैरे लावलं आतमध्ये आणि नंतर मग आम्ही रवाना झालो. तुम्ही म्हणत असाल हे गेटला काय लावले, कारण पावसामुळे लावले आम्ही.
कशाला आता ऊन पडलेले.
मी बाहेर तुम्ही म्हणसान गोनपट कशाला बांधल्यात, हे गोनपट बांधण्याचं कारण एकच आहे की पाऊस वगैरे जास्त लागत होता आतमध्ये म्हणून आम्ही बांधलं होतं.
काय खरंय पावसाचं.
चला मग आम्ही चाललो आहे आमच्या देवाला. व्हिडिओ कंटिन्यू करा, कोणी व्हिडिओ बघायचं सोडून देऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण हिरवगार आमचे अवसरीचं शेत वगैरे बघायला भेटेल. आणि मागच्या वेळेस पण आपण तिथं गेलो होतो पण मावल्यांपर्यंत नव्हतं गेलो म्हणून झालं.
बोंजी बोला पहिले त्याला जाऊ.
चला मग ब्लॉग कंटिन्यू करा.
पाणी नाही तिकडे. हरे राम कृष्ण हरे हरे भोजबाबा महाराज जय.
हो हाताने कशा मी दिल तर तुम्हाला.
कायला हाताने काढायचं ते. जय भोजबाबा महाराज की जय. स्वामी.
मोबाईल पडला. छान असं वातावरण, अशी विहीर वगैरे आहे. हे बोंजीबाचं मंदिर. हे ज्यावेळेस मला सांगण्यात आलं होतं प्रेग्नेन्सी राहताना की यांना पहिला गोड भात द्या, तर पहिला नारळ मी त्यांना फोडतीये.
दुखून देऊ नको, तुझ्या पोरा बाळाला सुखी ठेव, काही दुखणं दाखवू नको. तुला आकारच्या माळ्यात फळ द्यायला ठेवून दिले, तुझं तुला दिलंय.
लय पाणी गेलं आमचं, एवढं पाणी होतं राव. हे आतमध्ये पण आम्ही बोंजीबाला एवढं पाणी, लय नारळात पाणी होतं तरी फोडलाय, पण लय पाणी गेलं. मला वाटलं प्यायला भेट, मी काहीच ग्लास बीस नाही आणला. आता चला, आता बोंजीबाला नारळ फोडलाय, आता माऊल्यांना आणि मुसुबाला नारळ फोडूया.
भोंजीबा महाराज.
40 रुपये एक नारळ आहे देवाचा आमच्या. त्यामध्येच हां कुणी मला शिवी दिली काय माहिती. ही एक देवी आमच्या इथली कळमाई म्हणून, आम्हाला खूप छान वाटायचं.
एवढं पाणी आम्हाला अवसरीला वावर ते पावर आहे भाऊ. कोणाला एक जुमत नाही तरी नाटकं करीत लोक. ज्यांना शेती भीती नाही तरी त्यांची पावर असते. आम्ही तर अवसरीचे मानकरी शेतीचे. आमचं असं वडलं पाणी. खूबसूरत है तू क्या. चलो ओ, हळू करून आली डब्बा. आता चाललो मावल्यांना.
मावळ्याचे फारच सपोर्ट केला.
मावल्या तर पूर्ण झाले आत. आख्याच्या खाली गेले, झाडाखाली. त्यांना लांबूनच आता हे करायचं, हळदी कुंकू व्हायचं.
इकडे नाही, इकडे नाही कुठेतरी.
इकडे इकडं अगं ते आहे.
कुठे ग?
अगं का त्या याच्या बाबीच्या खाली.
तिकडे नाही.
घसरली होती मी इथं. बघा किती छान आहे वडा आमचा. आहे का तुमच्या इकडे असा पाऊस? यांना मी पाणी घातले आणि तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली होती, यांच्यामुळे मला मुलं झालेत. ते बाप कधी पण तत्पर असतो, पण माझ्या लेकरांसाठी बाप तत्पर नाही.
तुला येता येईल का खाली? नाही तर गटारात.
तुम्ही हळू चाला.
नाही तर गटारात जायचं आपण.
नाही, ती आहे ना लक्ष द्यायला. आज ते 9 महिन्यापर्यंत माझी काळजी घेतली. हो, हे टन टन. आता नारळ बिरळ फोडलाय, त्यांचं सगळं केलंय मी आता. त्यांनी फक्त माझ्या लेकरांना आणि मला सुखात ठेवा, कसल्या विघ्न येऊ नका, माझ्यासारखं पोटात दुखतं, तुम्ही यांनी पण माझं संरक्षण करा. फायनली मी आले आणि 5 वर्ष यांना नारळ फोडलाय. दरवर्षी आईन त्याच फोडतात, पण ह्यावेळेस पण नवऱ्याचे पैसे लागतात, पण मी आईबापाचे पैसे वापरून नारळ फोडलाय, मान्य करून घ्या. पण लय घाई असती, चल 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 चल, पण बाप तो बापच असतो. शेवटी बापच लेकीला धावून आला. आणि आमचा पोरांचा बाप आहे लोकाच्या लेकींना घेऊन चाल. हाय माझ्या देव्या माझ्यासाठी. कसं आहे वातावरण आमचं छान अवसरीचं.
चल.
वडा वडा वडा.
छान छान पण तुमच्या इकडे असेल तर नक्की सांगा.
उडी मारू नको.
माझे पप्पा बघा आमचे. कुठे आम्ही चाललो आता, नारळ वगैरे फोडलाय.
गाडी येड खांडी आहे गाडी.
आम्ही चाललो. आम्ही चाललो आता आमच्या घरी. चलो, घरी गेलो थोड्याफार गप्पा मारूया, मग आम्ही परत वाघोलीला रवाना होणार आहे. किती छान हिरवगार आहे तुमच्या इकडे आहे का? शेवटी गाव ते गावच असतं, सिटी ते सिटीच असतं. गावाला वातावरण खूपच छान असतं. चला, वावरी म्हणून पावरी, आईवडिलांना शेती म्हणून मज्जा आहे आपली. एवढ्या अडीअडचणीतून टुकडुक टुकडुक टुकडुक. खूप दिवस तुम्ही माझे पप्पा दाखवलेत आज, कारण ते अवसरीला असतात, मी वाघोलीला असते. एवढ्या
माझा फोटो काढला का म्हणे?
नाही आहे ना, खरं आहे.
मग कडक आहे.
कडक येतो. आज तो ऊसात गावला होता म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का? पाण्यामध्ये वड्यात वड्यात गावलं होतं, वड्यात. एखादं घ्या ना आपल्या तोडून.
बरे ते आईला ते तिकडे नको, चल.
आपल्या बंगल्यात लावू ना. हवले भारी वाटत आहे बंगल्यात.
चिमणे आहे, तिकडे नको.
चिमणीचं घरट आहे म्हणून तर म्हणलं घ्या. बघायला मंदिर छोटे आहे, पण लय पावणार आहेत आम्हाला.
निघाला का?
लो मी पावसात. किती होते अवसरीला पाऊस, बापरे. नाही, त्याची शिक्षा तर त्याला भेटणारच आहे कायद्याने, त्यामुळे तो विषयच नाही आहे. तर आज मी तुम्हाला सांग कुठे आहे नेमकं काय आहे. तर मी आज अवसरीला आलते, कारण म्हणलं हाय रविवार आखाड महिना चालू आहे, नारळ पण फोडून ये आणि पप्पांना यांना पण भेटून ये. मग पप्पांना आज मी अक्षरशः पहिलं मागच्या वेळेस मी आई संग गेलते जाऊच्या याला भाऊ बोनजी बुवाला, आज मी माझ्या वडिलांसोबत गेले. शेवटी म्हणतात ना, एक वडील जेवढं बाप लेकीसाठी करू शकतो ना, त्याच्या व्यतिरिक्त कुणीही जगात कुणीच काही करू शकत नाही. आणि बापाचा हात डोक्यावर असेल ना, कुणाच्या बापाला आपण घाबरत नाही.
त्यामुळे ज्याचे काय आईवडील आहे, ज्याच्या काकी नातेवाईक आहे, बहीण भाऊ आईवडील आहे, तो खरंच सगळ्यात मोठा माणूस मानते. आणि ज्याच्याकडं पैसा पाणी आहे तो सगळ्यात भिकारी मी मानते, कारण त्याच्याकडं पैसा असून काहीच फायदा नाही. त्याच्याकडे लोकं नसतात, आईबाप नसतात. आणि ज्याला आईबाप आहे तो सगळ्यात महत्त्वाचा श्रेष्ठ आणि पैशाला माणूस मी समजते. आता पाऊस येते बाहेर, तेव्हा पावसाचा आवाज येते, त्यामुळे जास्त काय बोलता येत नाही आहे, कारण पत्रा असल्यामुळे मग ते खडखड खडखड आवाज येतो पत्र्याचा. त्यामुळं चला व्हिडिओ कंटिन्यू करा बघा. या काही ही अशी झाली आमची गवार, पिवळी पडली. शेवटी कष्ट कष्ट माणूस करतो, पण त्या कष्टाला कुठेतरी फळ मिळते. नको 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 आता गवार एवढी पिवळी पडली, पावसाने गवारीचं फार नुकसान झाले. तरी पण तिकडं पप्पांच्या हातात एक पिशवी आहे आणि माझ्या हातात एवढी पिशवी आहे, एवढी गवार तोडलेली आम्ही. शेतकऱ्याचं नुकसान म्हणजे पाऊस, पाऊस पण पाहिजे, पण एवढं नुकसान होतं शेताचं की खरंच पीक आपण एवढं छान करतो. मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं होतं किती छान पद्धतीने गवार होती आणि आता गवार पूर्ण पिवळी झालेली. म्हणजे अजून 1-2 किलो पळ निघाल ना अजून 4-5 दिवसांनी, मग नाही गवार. शेतकरी फक्त कष्ट करायचं, हे सगळं आपल्या निसर्गाच्या हातात आहे. आता किती शेतकऱ्याला हे द्यायचं म्हणून. हा भुईमुग आमचं बघा, आला भुईमुग पण काढायला आमचा आता 7 ते 8 दिवसात, 15 दिवसात भुईमुग निघाला. हो नको. आणि बाजरी निघाली होती, ज्यावेळेस बाजरी निघाली एवढी अख्खी आपली बाजरी होती, तर पप्पांनी वैरण वगैरे अशी पावसामध्ये हे होतं घाण म्हणून उभी करून ठेवलेली. पप्पा हो, पप्पा हो.
आणि शेंगा पण लागल्या त्याला. शेंगा कमी आहे पण त्याला ते कोमच लई आहे. आम्ही जस्ट तर चला मग आपण थोडं थोडं पाहूया आम्ही किती गावावर तोडली. आमचं आई नाही आहे तर जेवढं आहे तेवढं तोडून आणि देत. मूग आहे आणि उडदाची डाळ हावरी, असे कांदे आमच्या गोणी भरलेले आहे. इकडं बाजरी झाली ती आम्हाला ती बाजरी ठेवलेली आहे. पप्पा काय करतात बघूया आपण, चला. ही गवार एवढी निघाली आमची गवार. मग बाकी कारण आपला व्हिडिओ काय आज पडलाच नव्हता, कारण मी पण अवसरीला आले होते, त्यामुळे सकाळी माझी निघायची घाई, त्यामुळे व्हिडिओ अपलोड नाही केला आपण. आणि एक म्हणणं आहे की एक कोण बकवास आले आता नवीनच आहे कोणतरी, त्यांनी पण कमेंट काय केली, हिच्या मेकअपला पैसे पुरत नाही. अरे भाऊ, मी जेव्हा आहे ना घर सोडून आले ना तेव्हा मी गावणीवर आलेली मुलगी, ठीक आहे. मी सोमनाथ दरगुडची एक बांगडी पण नाही आणली तिथून, हे ध्यानात ठेव. आणि जे आता मी राहते ना ते माझ्या बहिणीच्या जीवावर राहते. तुला मी वाटलं तर आवर्जून तुझ्यासाठी, तुझं नाव नाही घेत कारण तुला मोठा बनून जाशील तेव्हा तुझं नाव नाही घेत, ते तुझ्यासाठी खास आहे ना. मी ना माझ्या कपड्यांचा आणि माझ्या मेकअपच्या सामानाचा आणि माझ्या बांगड्यांचा सगळा तुला मी ब्लॉग दाखवते. एक दिवस साड्यांचा ब्लॉग दाखवते, एक दिवस तुला माझ्या मेकअपचा ब्लॉग दाखवते, एक दिवस माझ्या 1 ग्रामच्या ज्वेलरीचा ब्लॉग दाखवते आणि एक दिवस तुला माझ्या जीन्स आणि टी शर्टचा ब्लॉग दाखवते. अजून कसं दाखवतो बोल बंगारा. तुला लाज वाटू दे, तुला पण तुझ्या घरी आई बहीण सगळे असतील. तुझी बहीण नागडी हिंडते वैरे आला इथं 150 आणा मला कमेंट करा. आणि सम्य तू काय डोकं पडलं आहे का? तुला मला वाटते सोमनाथ दरगुडेंनी सचिन दरगुडे चार्जेस दिले का? रोज जायचं, एक कमेंट टाकायची निघून यायचं, एक कमेंट टाकायची निघून यायचं. अरे मी जीन्स घालते, तू नाही तुझ्या घरचं आणून देत बाईला मला. 5 वर्ष झाले रडले रडले आणि आता शांत झालेली, हे ध्यानात ठेव मी. आणि मला गरज नाही कोणाच्या जीवा मी उड्या मारत नाही. मी फक्त जी उड्या मारत असेल माझ्या बहिणीच्या दाजींच्या आईबापाच्या जीवा उड्या मारते. कोणता बाहेरचा कुत्रा मला आणून देत नाही, हे ध्यानात ठेव. आणि सम्य तुला मी शेवटचं वॉर्निंग आहे, तुला कमेंट करायला मी बोलवत नाही आणि तुला मी माझा व्हिडिओ बघायला बोलवत नाही, कळलं? मी व्ह्यूजसाठी करीत पण नाही. आणि एका कुत्र्याने कोणता महाराष्ट्र काहीतरी असं काहीतरी आयडी आहे, त्या एक बैलाने केली व्ह्यूजसाठी व्हिडिओ बनवते. अरे चुतिया, तुझ्या आईबापांना धंदा करायला ठेव आणि मग आपण तुझ्या आईबापा व्हिडिओ काढू, मग मी पैसा कमवते, कळलं का भंगारा? मी असला पैसा नाही कमवत, मी कोणाला तरी जीवनदान देते, कोणाचं तरी आयुष्य वाचवते, हे ध्यानात ठेव. परत असे कमेंट करू नको, कळलं? आणि एक काय म्हणलं तू, हा सम्यच म्हणलं तू लपडं कर. आपण काय करू, तुझ्या बहिणीला आहे ना बुधवार पेठ आहे आमची इथं, कुठलं आहे तुम्हाला नाही माहिती, बुधवार पेठ आहे, तुझ्या बहिणीला तिथं आणून बसवते आणि मग तुझ्या बहिणीला सांगन तू पैसा कमवून निम्म मला आणून दे, चालतंय का? जाऊ दे, तुझी बहीण धंदा करीन, मला काय, मी खाईन बसलं जागी, मग आणून देईन तुझी बहीण मला. अरे छपरी जाळे सोडा, एका आईची असं नीट कमेंट करा. मी पण कोणाची तरी आई आहे, बहीण आहे. भिकार जोटांनो, कळलं का? आणि एक कुत्री मला म्हणली होती नवरा सोडलाय. अगं भिकारी, मी नवऱ्याला सोडले, नवऱ्याने मला नाही सोडलं, मी नवऱ्याला सोडले. अभिमानाने छाती ठोकपणे सांगते की त्याचा मार खाल्ला, लफडी त्याची बघितली, पकडली आणि त्यांनी त्याच्या तोंडाने, त्याच्या भावाने तोंडाने क्लिअर केले. तो पण व्हिडिओ जाऊन बघ आणि मग मला फोन करून म्हण की तू नवरा सोडला आणि धंदा करताय. मी चांगल्या घरातली पोरगी आहे आणि अजूनपर्यंत आमच्या हिंग्यांच्या घरामध्ये कुणीही लफडं केलेलं नाही. आमचा पाटील घराणा आहे आईबापाचा, कळलं का? आमच्या घरातली उभी चिरतीन चुलते बिलते सगळे आम्हाला आणि आमच्या घरात असले धंदे करते नाही कोणी. भंगारांनो, व्हिडिओ बघताल तर नीट बघा, नाही तर बघू नका. छपरी जाळे सोडा. चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये, कारण हा व्हिडिओ आता कधी अपलोड होतो मी नाही सांगू शकत, कारण मी अवसरीला आहे. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.